चला रोल.
दादा, वाल्मीक कराड जे आहे ते याला आता 7 दिवसांची जी आहे ती पोलीस कोठडीची शिक्षा मिळाली. तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल यावर?
न्यायदेवता न्याय करणार आहे. संतोष भायाचं कुटुंब यांनी आनंदी सुखी कुटुंब उद्ध्वस्त केलं संतोष देशमुखांचं, त्यामुळं यांना तळतळाट हाय लागली त्या कुटुंबाची. न्यायदेवता न्याय करणार आहे 100%. त्यांना मी आधीच सांगितलं होतं की खंडणीतले आणि खुनातले आरोपी हे एकच आहे, यांच्यावरती 302 आणि मोका दाखल करा, यांना अंडर ट्रायल यांची चालवा. हे आम्ही पहिल्यापासून मुख्यमंत्री साहेबाला सांगितलेलं आहे. कारण ही खूप मोठी एक दहशत पसरवणारी, जातीवाद, जातीय तेढ निर्माण करणारी, दंगली घडवून आणणारी ही प्रचंड मोठी धनंजय मुंडेची टोळी आहे. ही टोळीचा नायनाट झाला पाहिजे आणि हे मुख्यमंत्री साहेबांची जबाबदारी की हिचा नायनाट करणं. माननीय न्यायालयानं आता त्यांना त्याला 7 दिवसाची कोठडी पण दिली. आता SIT, CID, police बांधव कसून तपास करणार आहे, कारण पोलीस बांधवांच्या हाती लागलेलं आहे की यांनी खून झाल्यावर फोन केलेले आहेत, एकमेकाला फोन केलेत, व्हिडिओ दाखवलेत, यांनी आनंद व्यक्त केलेला आहे, यांना मजा लागली. ते लेकरू संतोष भैया वेदना सहन करत होतं, आरडत होतं, ओरडत होता, आपटून घेत असेल स्वतःला, यांना काहीही मायादया आली नाही हरामखोराला. यांनी उलट तो व्हिडिओ कॉल करून मजा घेतली. हे 100% खरं आहे. आणि या खंडणीतल्या आरोपींनी सुद्धा सरकारमधल्या मंत्र्याला 100% वाचण्यासाठी फोन केले असणार आहेत, वाचवा आम्हाला म्हणून फोन केले असणार आहेत, खून करणाऱ्यांनी केले असणार आहेत, बाकीचे यांना साथ देणारे सगळ्यांनी सुद्धा केलेले असणार आहेत. हे सगळं चार्जशीटमध्ये आलं पाहिजे. कधीही सरकारने आता म्हणायचं नाही की आम्हाला अमुक आढळून नाही आलं, तमुक आढळून नाही आलं. याच्यातला एकही आरोपी सुटता कामा नाही. मुख्यमंत्री साहेबांची जबाबदारी आहे आणि या जबाबदारीनं त्यांनी या राज्याला लागलेला डाग, या परळीला लागलेला डाग, ही गुंडाची धनंजय मुंडेची टोळी त्यांच्या जातीला सुद्धा शर्मेनं मान खाली घालायची वेळ आली. यामुळे ही धनंजय मुंडेची टोळी संपली पाहिजे म्हणजे पाहिजे.
दादा, वाल्मीक कराड ह्याच्या समर्थनार्थ जे आहे ते लोक जे आहे ते रस्त्यावरती उतरलेत आणि थोडा सौम्य लाठीचार्ज सुद्धा झाल्याची माहिती जी आहे ती आता मिळते.
होऊ शकतं. धनंजय मुंडेची टोळी गुंडगिरी, दहशतवादी 100%. हे धनंजय मुंडे पाठक याच्यासाठीच आला होता वाटतं. देशमुख कुटुंबांना भेटायला त्याला वाटलं नाही आपण भेटावं, त्याची माणूस किती तर जिवंत नाही राहिली. हा माणूस फक्त पैसे, जात फीत काय नको याला, जनता नको काय नको, पैसे आणि पदं पाहिजे यासाठीच जन्म घेतला. क्रूर आहे हा, क्रूर आहे, एकदम क्रूर आहे. याला क्रूर नाव सुद्धा कमी ह्या धनंजय मुंडेला. कारण काय असतं, खून करणाऱ्यापेक्षा खुनाचा कट रचून खून घडून आणणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो.
आणि खंडणीतला हा खून घडून आणणार आहे तो सामूहिक कटात आहे. आणि खंडणीतल्या त्या सरमाडा का कोण आहे तो सरमाड, त्याला सुद्धा साथ देणारा हा सरकारमधलाच मंत्री आहे. यामुळं हा सुद्धा गुन्हेगार आहे. यांनी जर आता कोर्टापुढे जाते, आता तुम्हीच म्हणताय की तिथं लाठीचार्ज केलाय पोलिसांनी, आणखीन आपण ती ही ऐकलंय की त्यातला एक कोणीतरी म्हणतोय पोलीस दादागिरी करायला लागले, लाठीचार्ज करू नका आणि तर आम्ही सहन केलं जाणार नाही. मुख्यमंत्री साहेब बघा यांची माज आणि मगरुरी कुठपर्यंत चालली की हे पोलिसांना सुद्धा धमक्या द्यायला लागले. बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे. धनंजय मुंडे पाठ त्यासाठीच आलाय वाटतं की याला राज्यात दंगली घडवायच्यात, जातीवाद करायचा, याचा पाप झाकायसाठी ह्यो त्याची गुंडाची टोळी रस्त्यावर उतरायला लागला. त्याची जात नाही, ओबीसी पण नाही, कोणीच नाही, फक्त त्याची गुंडाची टोळी रस्त्यावर उतरायला आलाय आणि त्यांनी ती रस्त्यावर उतरली वाटतं. त्याला जातीय तेढ निर्माण करायचा, जातीय दंगली घडायच्या, त्याला थांबवा मुख्यमंत्री साहेब, याला थांबवा.
थांबा.
एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नये ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं, ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं, त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
हा, खुनाच्या कटामध्ये जे आहे ते कराड यांचा सहभाग असल्याचा हा दावा जो आहे तो SITने न्यायालयात केला आहे.
दादा आज
ते तर आहेच हो, ते सरमाड का फारमाड आहेच ते, ते तर आहेच. त्याने मायात जमिनी त्यासाठी पडद्याच्या मागं राहून ह्या धनंजय मुंड्यासाठी त्याच्यावर संशय का नाही येणार? पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो, आरोपीच्या घरच्याला, आरोपीच्या त्या आंदोलन करणाराला, ज्यांनी आरोपी सोडून द्या त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं, यांच्या घरी जाऊन भेटतो पाठ येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर यानेच त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरली ती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते. आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला, त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नये. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी, मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो, हां मॅम. हो हो, नाही आता तिकडे घेतो,
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी 144 लागू केल्यानं कुठं गेलं?
करतो लगेच. थांबा एक मिनटं,
त्या आरोपीला साथ कसं काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.
आरोपीला हे साथ देऊ कसं काय शकते? त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही, देऊ नका.
दादा, पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेलेत. आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला, मात्र मुद्दाम मुंडेंना मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवलं असं वाटतं का?
नाही ते मला नाही माहीत. आणि काय जवळ करायचं लायकीच आहेत का?
दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जातीय तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा यांना ठेवायचा नाही, शांतता भंग करायची जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाचे? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? इथं डाग आहे, फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागलं हे. याला यावर सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? 100% आता शंका यायला लागली. पाठा जाऊन सांगतो. हा, आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा, बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्यायमंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळालंय. आणि आपणच आता दाखवलंय की त्यातला एक जण कोण आहे, तो वकील का फकील कोण आहे, तो म्हणतोय जणू की पोलीस दादागिरी करायला लागले, आमच्यावर लाठीचार्ज करायला लागले आणि आम्ही हे सहन करणार नाही. पोलिसाला पण धमकी. तू काय गेलता तिथं? काय तो तिथं? तिथं SIT आहे, CID आहे, पोलीस बांधव येतं, न्यायालय आहे, ते देईल ना न्याय. तू काय गेलता तिथं लोक घेऊन? धनंजय मुंडे सांगतोय याला दोषी धनंजय मुंडे, 100% धनंजय मुंडेच याला दोषी आहे.